सेलू शहराचे ग्रामदैवत तथा संत श्री साईबाबा यांचे सद्गुरू श्री गोपाळकृष्ण केशवराज बाबासाहेब महाराज वेंकुशा यांचा महान यात्रा महोत्सव मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी शके एकोणीसशे पंचेचाळीस मंगळवार एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते मार्गशीर्ष कृष्ण पक्ष प्रतिपदा शके एकोणीसशे पंचेचाळीस बुधवार सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान होणार आहे. गुरुवार एकोणीस डिसेंबरपासून वेदशास्त्री संपन्न श्री नंदकुमार महाराज गोंदीकर यांच्या अमृततुल्य वाणीतून श्रीमद भागवत कथा संपन्न होणार आहे. एकोणीस डिसेंबर ते एकवीस डिसेंबर रात्री नऊ वाजता ह ब प श्री अनिल बापू महाराज दातार नाशिक यांचे सुश्राव्य कीर्तन होणार आहे. बावीस डिसेंबर शुक्रवार रोजी गीता जयंती निमित्त सकाळी सात ते नऊ श्री केशवराज बाबासाहेब महाराज वेंकुशा यांच्या ओवीबद्ध चरित्राचे सामूहिक तीन पाठ, सकाळी नऊ वाजता श्रीमती श्रीमद भागवत गीतेचे संपूर्ण अठरा अध्याय पठण, सायंकाळी श्रीची आराधना, रात्री नऊ वाजता ह ब प श्री वसंतबुवा मंडलिक यांचे श्रीच्या चरित्रावर सुश्राव्य कीर्तन होणार आहे. तेवीस व चोवीस डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजता छत्रपती संभाजीनगर येथील ह ब प श्री गणेश बुवा रामदासी यांचे कीर्तन होणार आहे. सोमवार पंचवीस डिसेंबर रोजी श्रीमद भागवत महाप्रसाद महापंगत भंडारा दुपारी दोन ते चार दरम्यान होईल. या महाप्रसादाचे मानकरी परभणी जिल्हा परिषदेचे माजी सभापती अशोकराव काकडे हे आहेत. तर आळंदी ते पंढरपूर रथामागे दिंडी क्रमांक पंधराचे मालक ह ब प श्री पुरुषोत्तम महाराज वालुरकर यांचे हरिकीर्तन रात्री नऊ वाजता होईल. सव्वीस डिसेंबर रोजी श्री केशवराज बाबासाहेब महाराज वेंकुशा यात्रेचा मुख्य दिवस आहे. दुपारी बारा वाजता श्रीची महाआरती, दुपारी एक ते चार श्री साईबाबा मंदिर महेशनगर येथे महाप्रसाद होईल. या प्रसादाचे मानकरी व्यापारी मंडळ सेलू व दुपारी तीन वाजता श्रीची भव्य पालखी मिरवणूक मिरवणूक निघणार आहे. बुधवार सत्तावीस डिसेंबर रोजी ह ब प भागवतकार श्री सुनील महाराज आष्टीकर यांचे काल्याचे कीर्तन दुपारी चार वाजता होणार आहे. यात्रा महोत्सवात दैनंदिन कार्यक्रम अखंड हरिनाम, श्री गुरु गुरुचरित्र पारायण, संहिता पारायण, अखंड विष्णू सहस्त्रनाम पठण, श्री लघुमंत्र पवनमान अभिषेक, ऋग्वेद सकल संहिता पारायण, हरिपाठ व नित्य भजन, महिला मंडळ यांचे भजन होणार आहे. सर्व धार्मिक कार्यक्रम आणि महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.